इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देऊन खास अभिष्टचिंतन केलं.
इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचा सोमवारी 17 जून रोजी वाढदिवस होता. यानिमित्त राजकीय, सामाजिक तसंच विविध क्षेत्रांसह विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी, अनेक मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. फेटा बांधून तसंच पुष्पहार घालून, पुष्पगुच्छ देऊन समाधान वाघमोडे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अनेकांनी भ्रमणध्वनीद्वारे त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन करून मनापासून आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या हस्ते समाधान वाघमोडे यांचा शाल तसंच पुष्पगुच्छ देऊन आणि पेढा भरवून सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. समाधान वाघमोडे यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाचा गौरवपूर्ण शब्दात संचालक राजेश अण्णा पाटील यांनी विशेष उल्लेख करून कौतुक केलं. राजनंदिनी कन्स्ट्रक्शन्सचे संचालक मनोज जगताप यांनी आपल्या मित्रपरिवारासह समाधान वाघमोडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. इन सोलापूर न्यूजचा लोगो असलेला खास फेटा बांधून आणि लक्षवेधी केक कापून त्यांनी वेगळ्या पद्धतीनं अभिष्टचिंतन केलं. यावेळी मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही भ्रमणध्वनीद्वारे आपल्या शुभेच्छा व्यक्त करून समाधान वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली इन सोलापूर न्यूज चॅनलच्या सुरू असलेल्या एकूणच प्रगतीचं मनापासून कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या. दरम्यान सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनीही पुष्पगुच्छ देऊन समाधान वाघमोडे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि जे खरं आहे ते सांगण्याचं एक त्यांचं धाडस आहे. त्यामुळे इन चॅनल बघत असताना इन चॅनल म्हणलं की समाधान वाघमोडे आमच्या डोळ्यासमोर येत आहेत आणि एक चांगला आमचा मित्र सोलापूर शहरामध्ये प्रगती करत आहे. तुमच्या सगळ्यांचं त्यांना सहकार्य आहे. भविष्यकाळात हे चॅनल आज एक नंबरलाच आहे. भविष्यकाळात देखील हे चॅनल समाधानजी तुमच्या माध्यमातून एक नंबरलाच राहील असं ह्या ठिकाणी तुमच्या वाढदिवस जवळजवळ 40वा वाढदिवस आहे, जे 41 आता ते 41 मध्ये प्रवेश करतायत. तुमच्या वाढदिवसाला काँग्रेस पक्षाध्यक्ष या नात्यानं मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांनीही वाढदिवसानिमित्त चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचा सत्कार करून केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
नाव असं आहे की समाधान असल्यासारखं आणि त्याचप्रमाणे समाधान या सोलापूर शहरात वागत आहेत आणि माझ्यासारख्या छोट्याशा बंधूच्या पाठीमागे खंबीरप्रमाणे आजपर्यंत समाधान राहिलेले आहेत. मीही देखील त्यांच्याबरोबर ह्या सोलापूर शहरामध्ये अनेक क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांचं आरोग्य निरोगी राहावं, स्वास्थ्य चांगल्या प्रकारे राहावं, त्यांचं आयुष्य उदंड राहावं असं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा केदारनाथ उंबरजे मित्र परिवार, मार्केट यार्ड, शेळगी दहिटणा परिसरातील आणि सोलापूरकरांच्या वतीने परत एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ज्येष्ठ समाजसेवक तथा MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी देखील चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून आपल्या सदिच्छा व्यक्त करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लक्ष्मीकांत देवरनादगी आणि जगदीश कोन्हेरीकर यांनीही पेढा भरवून वाढदिवसानिमित्त आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थापक अजित गादेकर यांनी सत्कार करून समाधान वाघमोडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान केला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी तसंच मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान सुधीर सलगर, सुजित खुर्द, मनोज सलगर, अनिल चोरमुले यांच्या वतीनंही वाढदिवसानिमित्त चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांना शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणी कामगार पुनर्वसन व संघर्ष समितीच्या वतीनं अध्यक्ष राजण्णा पुट्टा आणि उपाध्यक्ष बस्सू दत्तू गायकवाड यांनीही पुष्पगुच्छ देऊन आपल्या शुभेच्छा दिल्या. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात रात्री उशिरापर्यंत उपस्थित राहून अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसंच मित्रपरिवारानं भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून समाधान वाघमोडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी इन सोलापूर न्यूजचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, रवी बगले, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, बाबू चिप्पा, महेश उंडाळे, कपिल कुचन, विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, पद्मजा टिक्के आदींची उपस्थिती होती.